सुप्रियाताई सुळे यांचे जातीय आरक्षणावरचा अनुभव किंवा जातीय आरक्षणावरचं मत तुम्ही ऐकलं असेल. त्यांचं म्हणणं आहे की आर्थिक निकषावरून आरक्षण हवे, पण manoj jarange patil तर म्हणतात की सगळा मराठा हा OBCतच हवा, तो श्रीमंत असू की गरीब असू. याचाच अर्थ असा की सुप्रियाताई सुळे यांचा खरंच मराठा आरक्षणाला सपोर्ट होता आहे की नाही हे स्पष्ट करावं. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या विरोधात manoj jarange patil यांना जेव्हा विचारलं की सुप्रियाताई अशा म्हणतात की जे आर्थिक सक्षम आहेत त्यांना आरक्षणाची गरज नाही, तेव्हा मात्र एक संयमाची बोटचेपी भूमिका मनोज जरांगे घेतात. याचाच अर्थ असा की manoj jarange patil हे गायडेड मिसाईल आहे, ते कोणी सोडलं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, जरांगे पाटील साहेबांबद्दल खूप दिवस झाले व्हिडिओ बनवून आणि याचा अर्थ असा नाही की manoj jarange patil साहेबांच्या मी विरोधात आहे, मी त्यांच्या भूमिकेच्या त्यांच्या विचारांच्या विरोधात आहे. मराठा आरक्षणाच्या विरोधात मी कधी नव्हतो. आमच्या मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे ही सगळ्यांची मागणी आहे आणि गरीब मराठा समाजाला खरंच आरक्षणाची गरज आहे. मित्रांनो, नितीन गडकरी आणि सुप्रियाताई सुळे यांच्या आरक्षणाविषयीचे मत हे सध्या न्यूजमध्ये आहे. सुप्रियाताई सुळे यांना एका इंटरव्ह्यूच्या दरम्यान त्या जे इंटरव्ह्यू करत होती तिने विचारलं की बाबा तुमचं आरक्षणाबद्दल मत काय, तेव्हा ताई सुप्रियाताई सुळे म्हणल्या की आरक्षणाविषयी माझं मत हे आहे की जे गरीब आहेत त्यांना आरक्षण हे नक्कीच मिळालं पाहिजे. जशी माझी मुलगी हे चांगल्या कॉलेजला जाऊ शकते, चांगल्या स्कूलला जाऊ शकते आणि मी जर आरक्षण मागत असेल तर ते खरंच चुकीचं आहे. याबद्दल सुप्रियाताई सुळे तुमचं अभिनंदनच करायला हवं, कारण की प्रखर मत तुम्ही मांडलं आहे की ज्यांची परिस्थिती खूप चांगली आहे, श्रीमंत असेल, करोडपती असेल, लखपती असेल, त्यांचे लेकरंसुद्धा आरक्षण घेतात, त्या गोष्टी चुकीच्या आहेत. पण ही भूमिका तुम्ही मनोज जरांगे दादा यांना तुम्ही सांगितली आहे का? manoj jarange patil हे तर अख्खा मराठा समाजाला, ते श्रीमंत असू, गरीब असू, मिडल क्लास असू की अप्पर मिडल क्लास की करोडपती, त्या सगळ्यांना OBC समाजातून आरक्षण मागताय, त्याच्याबद्दल तुमचं मत काय? मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त साखर कारखाने कुणाचे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त शिक्षण संस्था कुणाच्या? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उद्योगधंदे कुणाचे? महाराष्ट्रामध्ये पॉलिटिकली सगळ्यात जास्त आमदार कुणाचे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त खासदार कुणाचे? महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मंत्री कुणाचे? महाराष्ट्रात झालेले आतापर्यंत सगळ्यात जास्त मुख्यमंत्री कोणत्या जातीचे? या प्रश्नांचं उत्तर फक्त एकच मिळेल तुम्हाला. तरीही manoj jarange patil म्हणतात की अख्खा मराठा समाज आम्हाला OBCत पाहिजे. म्हणजे काय, ते येणाऱ्या सभापतीची निवडणूक लढणारा ओपन कॅटेगरीमध्ये असेल तो OBCतून लढणार, येणाऱ्या सरपंचाची, पंचायत समितीची, जिल्हा परिषदेची, महानगरपालिकेची, नगरसेवकाची अजून कोणती निवडणूक असेल ती OBC समाजाचं रिझर्वेशन घेऊन, आरक्षण घेऊन त्यातून लढण्याची manoj jarange patil यांचा उद्देश दिसतो. म्हणजे manoj jarange patil हे खरंच गरीब मराठा समाजासाठी लढा देत आहेत की श्रीमंत मराठ्यांसाठी, जे प्रस्थापित मराठे ज्यांना म्हणतात त्यांच्यासाठी देत आहेत, याचा प्रश्न पुन्हा निर्माण होतो. कॉलेजच्या फी 1-1 लाख रुपये भरल्यात, पण गरीब मराठ्यांची गोष्ट manoj jarange patil करतात का? manoj jarange patil यांना माहिती आहे की आपण जे मुंबईला मोर्चे नेतो, आपण जे लाखो लाखोंचे मोर्चे काढतो, त्या मोर्चा मागं होणारा खर्च हे गरीब मराठी तर देऊ शकत नाही. मग हा खर्च ज्यांच्याकडून येतो त्यांच्यासाठी तर बोलायला हवं ना. अरे जिसका नमक खाया है उसके लिए तो बोलना तो पडेगा. जरांगे पाटील साहेब, अहो ही दुपट्टी भूमिका केव्हापर्यंत घेणार? हे जर फडणवीस यांनी बोलले असते तर तुम्ही त्याची पुच्चा आय काय काढायचं ते काढलं असतं, बरोबर आहे ना? बोचा गिचा काय शिवाय द्यायच्या ते तुमच्या भाषेमध्ये तुम्ही दिल्या असत्या, लेकरा बाळा बायको बहीण आई पर्यंत सगळ्यांपर्यंत पोहोचले असते शिव्या देत देत. ही तुमची जी संस्कृती तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात पसरवली आहे, त्या सुप्रियाताई सुळे जेव्हा आरक्षणाबद्दल बोलतात, त्याच्याविषयी जेव्हा तुम्हाला विचारलं जातं तेव्हा तुम्ही काय म्हणतात, होय सुप्रियाताई सुळेंचं मत असू शकतं, पण मराठा समाज हा OBCतून आरक्षण घेणार, मी घेऊन देणार, कारण की मी संविधानापेक्षा मोठा आहे. अहो, तुम्ही कोण? manoj jarange patil साहेब, तुम्ही मराठा समाजाच्या गरीब लोकांचा पाठिंब्यावरती उभा राहिलेले व्यक्तिमत्व, पण आज तुम्ही गरीब मराठ्यांविषयी न बोलता जे प्रस्थापित लोक आहे, जे प्रस्थापित आहे, ज्यांचे साखर कारखाने आहे, शुगर फॅक्टरी आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद, नगरसेवक, आमदार, खासदार, सगळ्यांसाठी बोलणारे व्यक्तिमत्व म्हणजे तुम्ही झालेत. कारण तुम्हाला माहिती आहे जिधर से खर्चा आता है शब्द उनके है. ते म्हणतात ना, थ्री इडियट्स मध्ये डायलॉग आहे की बोल तुम रहे हो लेकिन शब्द उनके है. मनोज जरांगे दादा, या गोष्टीचा विचार करा आणि तुम्ही कुणाच्या पाठिंब्यावरती समोर आहात ते एकदा लोकांना सांगा. आता परत जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतात, परत आता महानगरपालिकेच्या निवडणुका येतात, तेव्हा sharad pawar साहेबांना पाठिंबा देऊन मोकळे होणारे जरांगे पाटील साहेब, यावेळेस तुम्ही लढणार का? यावेळेस तुम्ही लढणार का सांगा. आणि यावेळेस जर का तुम्ही लढाले नाही तर याचाच अर्थ असा की प्रस्थापित लोकांना परत प्रस्थापित करण्यासाठीच हा तुमचा लढा आहे, हा तुमचा गरीब मराठ्यांसाठी लढा नाहीच. याच्यावर तुमचं मत काय हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.